नवापूर नगर परिषदेमध्ये आज नवनियुक्त मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या हस्ते अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांना अत्याधुनिक गणवेशाचे वाटप करण्यात आले. नवापूर नगर परिषद क्षेत्र तसेच इतर जवळील भागात कायम दक्षतेने अग्निविरोधी सेवा देण्यास उपलब्ध असलेल्या नगर परिषद अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांना या गणवेशाचा अधिकच उत्तम सेवा देण्याकरिता उपयोग होईल. गणवेश वाटप वेळी अग्निशमन विभाग प्रमुख प्रसाद सानप, लिपिक संजय शिरसाट, प्रथमेश मराठे, राकेश गावित, अग्निशमन वाहन चालक राजेश गावित, सलीम पठाण, फायर फायटर अल्पेश गावित, कैलास गावित, संतोष वाघ, भास्कर भालेराव, मयूर साळवे आदी उपस्थित होते. सदर गणवेश महाराष्ट्र राज्य शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागातर्फे नंदुरबार जिल्ह्यातील सर्व नगर परिषदांना पुरवण्यात आले. त्यापैकी सहा गणवेश नवापूर नगर परिषदेस प्राप्त झाले.
Maharashtra Fire and Engineering Emergency जे सर्व्हिसेस आहे, शासनामार्फत नवापूर नगर परिषदेस जे फायर सेफ्टीसाठी जे इन्स्ट्रुमेंट आहे, असे सहा इन्स्ट्रुमेंटचं किट आपल्याला प्राप्त झालं आहे. आणि आपण बघतो की नवापूर नगर परिषदेचे कर्मचारी हे शहरातल्या तसेच आसपासच्या परिसरातल्या विविध आगी स्वतःच्या जीवावर अत्यंत कुशलतापूर्वक अशा ते विझवत असतात, परंतु त्यांच्याकडे सेफ्टी किटची कमतरता होती. त्यानुसार आपण मागणी केली आणि शासनाने सहा किट दिले होते. ते आज आपण इथे आमचे जे फायरचे इंजिनियर पण आहेत इथे सानपजी, त्याचप्रमाणे आमचे राजपूतजी, बाकी सलीमजी, सर्व यांच्या स्टाफच्या समक्ष आपण इथे स्टाफला ते वाटप केलेले किट, जेणेकरून नक्की स्टाफ भविष्यातसुद्धा शहरात ज्या आगी लागतील त्यावर नियंत्रण मिळवेल, परंतु त्यांच्या स्वतःच्या जीविताचंही रक्षण होईल, अशा पद्धतीचे जे आपण हे किट वाटलेले आहे. धन्यवाद.
हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.